घरामध्ये या चार वस्तू ठेवल्या तर होतात मालामाल. आपण खूप कष्ट करून देखील आपल्याला हवा त्याच्या पैसा मिळत नसेल आणि पैसा मिळाला तरी आपल्या हातात टिकत नसेल तर यासारख्या अनेक काहींना काही अडचणी निर्माण होतच असतात. आपण खूप कष्ट करून पैसे कमावत असतो व ते पैसे नको त्या ठिकाणी आपण वाया देखील घालत असतो. तर काही वेळा असं होतं की पैसे विनाकारणच खर्च देखील होतात, ते कुठे खर्च केले आपल्याला देखील कळत नाहीत. तर मित्रांनो, घरांमध्ये या चार वस्तू ठेवल्या तर तुम्ही नक्कीच मालामाल होणार. हे या चार वस्तू कोणत्या आहेत बघूया. चला तर मग आपण त्या जाणून घेऊया. मित्रांनो, खूप मेहनत आपण करत असतो, घरातील आर्थिक परिस्थिती सुधारत नसेल आणि प्रमोशनसाठी खूप वाट पाहावी लागत असेल तर चांदी, पितळ किंवा कांस्य धातूपासून बनवलेली कासवाची मूर्ती तांब्याच्या छोट्या प्लेटमध्ये पाणी टाकून घराच्या उत्तर दिशेला ठेवायची. मूर्ती पूर्वेकडे तोंड करून ठेवावी. प्लेटमधील पाणी दररोज तुम्हाला बदलायचे आहे. दुसरी वस्तू आहे ती म्हणजे घरामध्ये जर पैसा आहे पण बचत होत नसेल तर फालतूचे खर्च वाढत असतील तर एक छोटा चांदीचा कलश तुम्हाला विकत घ्यायचा आहे. त्यामध्ये पितळ किंवा कांस्य किंवा नाणे यांनी ते भांडे भरायचे आहे आणि लाल कपड्यामध्ये गुंडाळून ते भांडे तिजोरीमध्ये ठेवायचे आहे. ते भांडं असंच नेहमी भरून ठेवलं तर देवी लक्ष्मीबरोबरच अन्नपूर्णा मातेचे देखील तुमच्यावर कृपा राहते. तिसरी गोष्ट म्हणजे घरातील उत्पन्नाचे साधन बंद होत असतील तर पैशाच्या अडचणींमुळे नेहमी मानसिक तणावात राहत असाल तर तुम्ही घरामध्ये एक अंडाकृती पांढरा दगड ठेवायचा आहे. तो दगड स्फटिकचा असेल तर खूपच चांगला, नाहीतर संगमरवरी किंवा साधा पांढरा दगड ठेवला तरी देखील चालू शकते. तसेच खिशामध्ये एका क्रिस्टलचा छोटा पांढरा दगड ठेवायचा आहे. चौथी वस्तू आहे ती म्हणजे घरामध्ये गरिबी वाढत असेल आणि पैशाच्या अडचणींमुळे होणाऱ्या कामांमध्ये पण अडथळे येत असतील तर आणि कुटुंबांमधील सदस्यांची एकमेकांवर भांडणे होत असतील तर आजारपणावर देखील खूप पैसे खर्च होत असतील तर सारखा सारखा कोणाकडूनही तुम्हाला धोका मिळत असेल तर पोपटाच्या मूर्तीची जोडी स्थापित करायची आहे. मूर्तीची जोडी मातीची किंवा मेटलची असेल तरीही जास्त चांगले. तर मित्रांनो, साधे सोपे असे हे उपाय तुम्ही अवश्य करून पहा. आणि तुम्हाला ही माझी माहिती कशी वाटली, आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.